आजच्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी आवर्जून आपल्या सर्वांना विजयी करण्याकरता, या ठिकाणी आशीर्वाद देण्याकरता आणि आपलं मार्गदर्शन करण्याकरता माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने या ठिकाणी आलेले आदरणीय माझे सहकारी मित्र, या जिल्ह्याचे धडाडीचे पालकमंत्री आणि ग्रामविकास मंत्री, की ज्या आपल्या ग्रामीण भागाचं विकासाचं मॉडेल ज्यांच्या हातामध्ये असे माझे मित्र जयभाऊ गोरे साहेब, माझे सहकारी मित्र माजी खासदार रणजितदादा निंबाळकर साहेब, बार्शी शहराच्या प्रथम नागरिक ज्या तेजस्वीताई कतले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गरड सर, दादा, सर्व व्यासपीठावर येत सर्व उपस्थिती उपस्थित नेतेगण, सर्व उमेदवार, उपस्थित सर्व पदाधिकारी, सरपंच, सोसायटीचे चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे सदस्य, गावागावात काम करणारे, गावाचा कारभार पाहणारी सगळी मंडळी, सर्व माता भगिनी, सर्व उपस्थित पत्रकार बांधव, आज या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक वेगळी चुरस या तालुक्यामध्ये राज्यामध्ये निर्माण झाली होती बांधव. परंतु एक अपघाती घटना, दुर्दैवी घटना घडली आणि आपले उपमुख्यमंत्री दादांचा अपघाती निधन झालं. त्यामुळं आदरणीय साहेबांनी सुद्धा, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा एकतीस तारखेला आपल्याला बार्शीला येऊन सर्वांना बार्शीकरांना संबोधित करणार होते आणि बार्शी तालुक्याच्या बाबतीमध्ये पुढील विकासाची दिशा कशी असेल या सर्व गोष्टी या ठिकाणी साहेब सांगणार होते. परंतु या ठिकाणी साहेबांनी संपूर्ण राज्यातले दौरे रद्द केले आणि सहकारी आपले गेल्यामुळे त्यांनी साहेबांना पण फार मोठं दुःख झालं. परंतु शेवटी निवडणूक पाच तारखेची सात तारखेला जरी झाली बांधवांनो, तरी या ठिकाणी साहेबांच्या वतीनं किंवा नेहमीच मी सुद्धा शांत बसायला लागलो होतो. मला सुद्धा त्यांनी प्रेरणा दिली माझ्या मित्रांनी की भाऊ आज या ठिकाणी मला म्हणजे राजभाऊ बार्शीला यायचंय, आज भाऊ या ठिकाणी आले आणि आज आपल्याला सर्वांना या ठिकाणी संबोधित करणार आहेत आणि बार्शी तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये जे काही महाराष्ट्र राज्याच्या वतीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून या तालुक्याला कोणती नवी दिशा द्यायची या सर्व गोष्टी आपल्याला सांगतील मानव. परंतु आज या ठिकाणी मी सुरुवातीला सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. ही अत्यंत कठीण असलेली कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक, कारण सहकारामध्ये आपलं पहिलंच पदार्पण आहे आणि अठरा पैकी अठरा या अशा एक भरघोस बहुमतानं आपण या ठिकाणी पैकीच्या पैकी रिझल्ट दिला बांधवांनो, त्याबद्दल मी सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण फार फार कष्ट घेतलं आणि खऱ्या अर्थानं आपल्याला माहित आहे की सर्वसामान्य कुटुंबातील सगळी माणसं त्या ठिकाणी आपण उभा केली, सगळे आपले सहकारी गरड सर सुद्धा एक सामान्य कुटुंबातील नव्याण्णव पासून आपल्याबरोबर एक जीवाभावाचा कार्यकर्ता, ज्यांनी माझ्या विधानसभेला पहिलं पांगरीमधलं विधानसभेत सभेचं अध्यक्षपद भूषवलं होतं, ह्यांना आपण त्या ठिकाणी एका प्रामाणिक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बांधवांना संधी दिली. त्याचबरोबर नगरपालिकेच्या निवडणुकीत सुद्धा आपण आपल्या तेजस्वीताई यांना उमेदवारी दिली. बेचाळीस जागा होत्या बांधवांनो, त्या ठिकाणी सुद्धा शेहेचाळीस मतांना ताई निवडून आल्या, तेवीस नगरसेवक आले, काही आपले बांधव अकरा, चौतीस, तीस, पंचवीस अशा मताने गेले. द्वंद्वाचा भाग त्या ठिकाणी माझा बत्तीसचा आकडा होता, परंतु माझा सुद्धा अंदाज फेल गेला. काही ठिकाणी थोडा काही गडबडी झाल्या, त्या गोष्टी निश्चितपणाने आमच्यापर्यंत आहेत. आणि आपलं जे बत्तीसचं टार्गेट होतं ते पूर्ण होण्यामध्ये थोडं अडचण वकील साहेब आहेत किंवा आसिफ भाई आहेत, आमचा संतोष असेल किंवा जगताप साहेब असतील, सगळे आपले थोड्या थोड्या मतांना बांधव गेली. काळजी करू नका बांधव, तुम्ही जरी तिथं नगरसेवक नसले तरी तुम्हीच उमेदवार आहे आणि तुम्हीच खरे नगरसेवक आहे, तुम्हालाच काम करायचं, तुम्ही अजिबात त्याची काळजी करू नका. त्याच पद्धतीने आज तिसरी निवडणूक हॅट्रिक करायची आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून. मी भाऊंना सांगू इच्छितो भाऊ की या ठिकाणी जे उमेदवार आहेत आपल्या समोर ते त्यांनाही विचारायला कधी वाटत होतं की त्यांना या निवडणुका लढवण्याची संधी मिळेल किंवा जनतेतनं त्या उमेदवारांनी केली. खरोखर या ठिकाणी आम्ही जवळपास इच्छुकाच्या मुलाखती किंवा फॉर्म मागवले, अठरा जागेकरता तीनशे फॉर्म आले आणि तीनशे मधून सगळी तोलामोलाचे, त्यामध्ये कुणी तोलामोलाचं नाही असं नाही, परंतु सगळं फिरून फिरून या अठरा व्यक्तींवरती बार्शी तालुक्याचं राजकारण फिरलं. आणि आज या ठिकाणी आज उपळाई जिल्हा परिषद गटातून दीपक अरुण वैद्य एक अत्यंत सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता, त्याला आज जिल्हा परिषदेची उमेदवारी आपण दिली. त्याचबरोबर आपल्या पांगरी जिल्हा परिषद गटातून एक सातत्यानं पार्टीकरता धडपडणारे देवेंद्र डोके यांच्या सुविध पत्नी रेश्मा ताई डोके यांना पांगरी जिल्हा परिषद मधून उमेदवारी दिली आहे.
त्याचबरोबर उपळे तुम्हालातून आपले भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष मदन दारडे यांच्या सुविधा पत्नी भारतीताई मदन दारडे यांना या ठिकाणी उमेदवारी आपण दिलेली आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण गटातून पानगावमधून नंदकुमार दत्तात्रय काळे यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. मालवंडी गटातून सुजाता धनाजी डोईफोडे यांना जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. शेळगाव आरमधून आपला महेश मोदले यांच्या सुविधा पत्नी सोनालीताई मोदले यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. सहा उमेदवारी जिल्हा परिषदेच्या आपण या ठिकाणी दिले आहेत. त्याचबरोबर पंचायत समितीला आपल्या मीनाक्षीताई मुरलीधर रोंगे यांना उमेदवारी उपळाई पंचायत समितीमधून दिली. आगळगाव पंचायत समितीमधून सुरेखाताई वालचंद मुंडे यांना उमेदवारी दिलेली. पांगरीतून आपले शरद वसंत बसवंत यांना उमेदवारी दिलेली. काळी पंचायत समितीमधून किरण श्रीमंत फुले यांना उमेदवारी दिली. उपळे तुम्हालामधून ऐश्वर्या रणजित महानवर यांना उमेदवारी दिली. गौरगावमधून संजय आबासाहेब भड यांना उमेदवारी दिलेली. पाळीमधून राजेंद्र पांडुरंग सुरवसे उमेदवार आहेत. पानगावमधून सर्वसाधारणमधून भीमा धर्मा गव्हाणे यांना उमेदवारी दिली. मालवणीमधून विमलताई रामलिंग काटे उमेदवार आहेत. सासुरेमधून संतोष चंद्रकांत निंबाळकर यांना उमेदवारी दिली. मालेगावमधून जयमाला भाऊसाहेब जाधव या उमेदवार आहेत आणि शेळगावमधून सविता विश्वनाथ साबळे. सगळ्या उमेदवाराची ओळख झालेली बांधवांनो. आज आज या ठिकाणी बहुधा या तालुक्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये बोलायचंय, परंतु या ठिकाणी सुरुवातीला मी माझ्या सर्व सहकार्यांना नम्रतेची विनंती करतो. आपल्या वेळोवेळी बैठका झाल्या आहेत, प्रत्येक गावानं गावं आपण फिरतोय, सगळेजण निरीक्षक आहेत, विभाग प्रमुख आहेत, सगळी यंत्रणा सज्ज आहे. मित्रांनो, आज ही मला खात्री आहे की जनता मतदान देण्याकरता फार उत्सुक आहे. एवढं जनतेमध्ये वातावरण वेगळं आहे की पंधरा महिने आपल्या तालुक्याचा विकास थांबलेला होता, परंतु नगरपालिका बाजार समिती आल्यापासून या तालुक्याचं आणखी चित्र बदलते. सर्वसामान्य जनतेला फार मोठी अपेक्षा आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आहेत, त्याचबरोबर जयाभाऊ पालकमंत्री आहेत, सगळं मंत्रिमंडळ भारतीय जनता पार्टीचं महायुतीचं आहे. आणि या संपूर्ण बार्शी तालुक्याची आशा आहे की पंधरा महिन्याच्या अगोदरची जी अडीच वर्ष होती त्याच पद्धतीने या तालुक्याचा विकास व्हावा.
शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी मिळावं, उपसा सिंचन योजना आता पूर्ण होते, पाणी पुरवठा योजना पूर्ण होते बांधवांनो. आज साठवण तलाव पूर्ण व्हायला लागले, टीपीएल पूर्ण व्हायला लागले, एम I D C मध्ये जागा संपली जवळपास तिथं सगळे कारखाने उभारायला लागले. नवीन आपण तीन एम I D C या तालुक्यामध्ये करतोय. त्या जागेचा शोध एका ठिकाणी झालेला, आणखी जामगावला करतोय, उपळाई वैराग या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर बाजार समितीच्या माध्यमातून टमाटा प्रक्रिया उद्योग, कांदा प्रक्रिया उद्योग आणि भाऊ एकच आमची विनंती आहे साहेबांना आपण बोलू की बाजार समिती सक्षम आहे, सोळा कोटी रुपयाची एफ डी आहे तिथे एवढी कामं करून. आणि आमचा एक मानस आहे की उपजिल्हा रुग्णालय झाले तालुक्यामध्ये, परंतु माझ्या शेतकरी बांधवांना मोफत कमीत कमी पन्नास ते शंभर बेडचं हॉस्पिटल आमची करण्याची इच्छा आहे. त्याकरता एक विशेष बाब म्हणून परवानगी या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. आणि अशा रीतीनं बाजार समितीच्या माध्यमातून वेअरहाऊसिंग असेल, कोल्ड स्टोरेज असेल बांधवांनो, किंवा रोजगार निर्मितीचा विषय असेल, या सगळ्याच गोष्टीला आपण प्राधान्य देणार आहोत. आणि खास करून या ठिकाणी पुढे ब्याण्णव ग्रामपंचायती येणार आहे निवडणुकीनंतर, आणि त्याही ग्रामपंचायती आपल्याला जिंकणं क्रम प्राप्त आहे. कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आपली असणं मित्रांनो गरजेचं आहे. आज गेली वीस वर्ष झालं पंचायत समिती सत्ता आपल्याकडे, पंधरा वर्ष होऊन गेली नगरपालिकेची सत्ता आपल्याकडे बांधव, आणि बाजार समिती सुद्धा आता दुसऱ्या टर्मला आपल्याकडे आली. आज ग्रामपंचायती सुद्धा आपल्या एकशे अठ्ठावीस मधून एकशे दोन ग्रामपंचायती आपल्याकडे, सोसायटी सुद्धा एकशे पस्तीस मधून आपण नव्वद सोसायटी आपल्याकडे. तरी सुद्धा जी काय दुर्घटना पंधरा महिन्यापूर्वी घडली मित्रांनो, ती घडू द्या, त्या बाबतीमध्ये कुठलाही विषय आता राहिलेला नाही. आता सगळं आपण विसरून नव्या दिशेने वाटचाल करतो. माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, या सर्वसामान्य कुटुंबातील एकदम खूप गोरगरीब कुटुंबातली माणसं आहेत. फक्त आमची एक जण जर परत सोडलं तर नुसती शेतात काम करत होती, माहित पण नव्हतं त्याला, ती सरपंच हे पदाधिकारी आहेत. अत्यंत गरीबाची लेकरं या ठिकाणी सगळ्यांना विचारा, सगळी गरीबाची माणसं या ठिकाणी मी सगळ्यांनी सांभाळून पण घेतले. आणि भविष्य काळामध्ये सर्वसामान्य कुटुंबातील माणसं तुमचं स्वतःचं काम विचारायला तुम्हाला तुमच्याकडे येणारी माणसं या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती लोक आहेत. बाजार समितीला पण तेच आहे, नगरपालिकेला पण तेच आहे मित्रांनो. परंतु या ठिकाणी माझी त्या दिवशी पण मी सांगितलंय, आजही सांगतो, आणि आता मात्र माझ्याकडनं कुणालाही नेते मंडळीला एकही फोन जाणार नाही. स्पष्ट सांगतो भाऊच्या समोर, एकही फोन जाणार नाही. मनानं काम करायचं, कुणीही अत्यंत काळजी घ्यायची सगळ्यांनी, मनानं सगळ्यांनी खटायचं, कुणाला लय फोन करायची वेळ येऊन देऊ नका. अत्यंत काळजीपूर्वक जी मतं द्यायला उत्सुक जनता आहे ते मतं गोळा गोळा करायचं काम करताय. मी आज खात्रीशीर तुम्हाला सांगतो, पहिल्यांदा मी भाऊला माहिती देत असताना सांगितलं होतं की भाऊ चार जिल्हा परिषद आमच्या ए मध्ये, एक बी मध्ये आणि एक सी मध्ये. पण आज या ठिकाणी जे गेल्या दहा बारा दिवसापूर्वी आपण पळतोय, रात्रंदिवस करतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला पण माहित झालेलं आहे की सहा पैकी सहा जिल्हा परिषद आल्या म्हणून समजा इतर ठिकाणी आणखीनही बारा मधल्या दोन पंचायत समिती घासतायत, एक घासत होती ती जरा नीट झाली, आणखीन दोन वरती आमचा फोकस या दोन तीन दिवस आहे, ती पण आपण थोड्याफार एक शंभर दीडशे मताच्या फरकात आहे, तिला पण आपण बाहेर काढू. माझी प्रामाणिक भावना आहे मित्रांनो, आपण आपल्या वरिष्ठांकडे साहेबांकडे भाऊंकडे जाताना आपला निकाल हा सहा पैकी सहा आणि बारा पैकी बारा असा निकाल लागला तरी मला समाधान. माझ्या सगळ्या जुन्या गोष्टी मी विसरतो, परंतु या सहा आणि बारा असा रिझल्ट लागला तर खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील जनतेनं यात माझी गेली तीस वर्ष झालं पाठराखण केली ती मी खऱ्या अर्थानं समजा की मी केलेली मेहनत किंवा मी केलेलं कष्ट माझ्या कामाला आलं अशा पद्धतीने समजा. सगळ्याला मी सांगितलंय, कोणाला खवळलो, कोणाला प्रेमाने बोललोय, सगळ्या गोष्टी या ठिकाणी गेली चार महिने झालं तिसरी निवडणूक आहे, कशा पद्धतीने आपण काळजी घेतोय, कारण एक चूक आपल्याला किती महागात पडलेली बघा, कुठेतरी माझंही चुकलं असेल, नाही असं नाही, काय तुमच्या मनात असेल की मी चुकलो, परंतु मी माझ्या जागेवर बरोबर होतो मित्र. माझ्या जनतेसाठी मला जे करायचं होतं प्रामाणिकपणाने. आज त्यांच्याकडे आता राज्य नाही, आता देश पाहतोय वेगळ्या विषयात की हा माणूस विकासाच्या बाबतीमध्ये. मी सगळ्यांना सांगितलं होतं की साहेबांमुळे आपल्या तालुक्याला एक वेगळं चित्र निर्माण व्हायला लागलं. चार चार हजार कोटी कोण देतं बाबा कुठल्या तालुक्याला, कॅबिनेट मंत्र्याला लवकर एवढा निधी मिळत नाही, परंतु एक सर्वसामान्य कुटुंबातला राजूभाऊ राऊत नावाचा कार्यकर्ता एक विरोधी पक्षात साहेब असताना पाठिंबा दिला, तेवढ्याच गोष्टी करता त्यांनी लक्ष दिलं आणि या तालुक्याचं नंदनवन करण्याचा प्रयत्न केला. पन्नास हजार एकर जमीन एप्रिल एंड पर्यंत आज बागायत होती, आपल्या सगळ्यांना माहिती. एवढा सगळे रस्ते, गटारी, दिवाबत्ती, एखाद्या गावाला दोन कोटी, तीन कोटी, पाच कोटी, दहा कोटी, पंधरा कोटी, चार चार हजार कोटी शेतकऱ्यांना अनुदान, कुठलं अनुदान येतंय माहित नसायचं. ही सगळी पार्श्वभूमी तुम्हाला पण माहिती आहे, सगळ्या ग्रामीण भागाला माहिती आहे. आणि एवढं घवघवीत येणारा जर दातृत्व असलेला नेता, त्यांना जर आपल्याला खऱ्या अर्थानं पुढं तालुक्याचं कल्याण करायचं असेल, सगळ्यांनी काळजी घ्या, कुणाचेही गैरविचार करू नका आणि ग्रामपंचायत तर विशेष करू नका. त्या दिवशी सांगितलं कुणाच्या ग्रामपंचायती काय करायच्या, पार्टी बैठक घेईल आणि पार्टी निर्णय घेईल कुणाला सरपंच करायचं काय करायचं. जर ग्रामपंचायतच्या नावावरती पार्टीला कुणी धक्का दिला तर सगळ्याला माहित आहे. त्याच्यामुळं कुणी सुद्धा तसल्या भानगडीत पडायचं नाही. पार्टी ही आपलं कुटुंब आहे. भारतीय जनता पार्टीमधून आपण काम करत असताना पार्टी कुटुंब आहे, आपली आई आहे. या सर्व गोष्टीची जाणीव सगळ्यांनी ठेवायची. मी तीनदा तीनदा सांगतो. आणि अशा पद्धतीने सगळ्यांनी एवढं जर आपल्याला भरभरून या तालुक्याला जर चांगलं जीवन जगण्याची संधी जर आपल्याला साहेबांच्या माध्यमातून किंवा राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळाली असेल आणि आपल्या लेकराबाळाच्या ताट सोन्याचं जर समोर ठेवलेलं असेल मित्रांनो, तर ते स्वीकार करायचा का नाही हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी, माझी एकट्याची नाही. त्याच्यामुळे अत्यंत काळजी घ्या. सगळं वातावरण छान झालेलं आहे, प्रत्येकाने काळजी. आता मला बरं वाटलं त्या दिवशी काय काय गावं उठवली तुम्ही, बरोबर आहे. सगळे मला व्हॉट्सअपवरती यायला लागले, हम एक है, हम एक है. तसंच करा आता, आम्ही एक आहेच म्हणा, एकामेकाचं काय फार फार ओरडा नका, बरोबर आहे. आता मी लय बोलत नाही भाऊ आहेत म्हणून भाऊ म्हणते काय बोलायला लागले. सगळेजण काळजी घ्या. खात्रीशीर मी सांगतो की चांगला रिझल्ट येणार आहे आणि ग्राम विकास खातं चावी काय सगळी आणि सगळं आपलं ग्रामीणचं अवलंबून तिथं आहे. ते काय माझे जीवाभावाचे मित्र आहेत, काय नाही म्हणणार आहेत. मागं ती इच्छा पूर्ण होईल, परंतु सगळी इच्छा मताच्या रूपाने पूर्ण करणं तुमची पण जबाबदारी आहे, बरोबर आहे. तुम्ही अगोदर इकडं मतदान दान द्या. कशा पद्धतीनं भाऊ साहेब आणि जरी साहेबाची आता सभा रद्द झाली असली बांधवांनो, तरी ह्या तिन्ही हॅट्रिक केले, तिन्ही निवडणुका आपण जिंकल्या म्हणून साहेब बार्शीला येतील, सगळ्यांच्या कार्यकर्त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप मारतील आणि साहेब आपल्याला एम I D C, उद्योग, पाणी, शेतकऱ्यांचं जीवन उंचवण्याच्या किंवा बाजार समिती, हॉस्पिटल या सगळ्या गोष्टीच्या विकासाच्या माध्यमातून भेटी देतील, भेट देतील आणि या तालुक्याचं नंदनवन करतील असा शब्द मीही देतो, भाऊही तुम्हाला देतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी काळजीपूर्वक या निवडणुकीकडे पाहावं. भाऊला फार गडबड आहे म्हणून मी सारखंच रोज गावागावात माझ्या पाच पाच दहा दहा सभा होत्या, त्यामुळे मी काही जास्त बोलत नाही. जेवढे नवीन मंडळी आली, आज काय वेळ नसल्यामुळे तुमचे सत्कार इथे घेत नाही, त्या त्या ठिकाणी सत्कार होतील त्या त्या गावामध्ये किंवा आसपासच्या गावामध्ये करून घेऊन तुमचाही सन्मान केला जाईल. आणि जी जुनी माझी सगळी जीवाभावाची संगत करणारी माणसं आहेत, तुमचाही सन्मान कायमस्वरूपी असलेला आहे, केलेला आहे, आज आहे, उद्या पण राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी अत्यंत हातात हात घालून काम करावं एवढी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आणि भाऊ या तालुक्याला जसं पहिलं निधी येत होता तसा निधी तुमच्याच हातात आहे सगळं, तेवढा निधी या ठिकाणी सगळ्या ग्रामपंचायतीला, ग्रामीण भागाला, शहरी भागाला द्यावा अशी या ठिकाणी नम्रतेची विनंती करतो. आणि तुम्हाला फार पुढं कार्यक्रम असल्यामुळे माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.